हाय माझ्या ताई आणि दादांनो, कशा आहात तुम्ही? तर आता करत आहे मी पनीर टिक्का recipy. पनीर टिक्का करत आहे मी मुलांसाठी. तर पनीर म्हटलं की मुलांच्या खूप आवडीचं आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण पनीर करू मुलांसाठी. तर आता पनीर टिक्का मी कशी करते हे तुमच्यासोबत शेअर करते मी. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया.
पनीर टिक्का बनवायच्या आधी ताईंनो मी किचनमधलं जे फर्निचर आहे ना माझं, तर ते साफ करायचं ठरवलं होतं. वेळेवर ठरलं माझं. म्हटलं मुलांना वेळ आहे शाळेतून यायला, तर आपण फर्निचर साफ करू. आणि एवढं घाण झालेलं होतं ना, तर त्यासाठी मी काय घेतलं हे पहा, उकळलेलं पाणी घेतलं आणि दोन चमचे सर्फ टाकलं मी त्याच्यामध्ये.
आणि हा आहे सोडा, बेकिंग सोडा, तर हा पण टाकते याच्यामध्ये. बेकिंग सोडा नसला ना तर निंबू पण टाकू शकतो आपण. आणि हे चांगलं मिक्स करायचं आणि हे थोडं थंड झालं ना तर फर्निचर साफ करायचं. म्हणजे आपल्याला जास्त म्हणजे घासू घासू धुवायचं काम नाही पडत आपल्याला, जास्त जोर द्यावं नाही लागत. हे टाकलं ना तर एकदम पूर्ण स्वच्छ निघून जाते फर्निचर. फर्निचर बघू शकता तुम्ही किती खराब झालेलं आहे, हे बघा खूप खराब झालेलं आहे. हे पहा आपण पाहू शकता. आणि हे सगळं आता स्वच्छ करते मी आणि स्वच्छ केल्यानंतर तुम्हाला पण दाखवेल. या स्प्रेमध्ये भरते मी आता. हे बघा याच्यामध्ये सगळं टाकून देते. हे, हे माहीत आहे का, चांगल्या प्रकारे मिक्स करायचं त्यांना, कारण की आपण स्प्रेमध्ये घेतो ना तर त्या स्प्रेमधून ते सर्फ वगैरे सगळं मिक्स झालं तर ठीक, नाही तर मग ते त्या सर्फचे जे खळे असतात ना ते मग निघत नाही त्याच्यामधून. त्याच्यामुळे हे सगळं मिक्स करते मी पूर्ण एकजीव केल्यानंतर मग आता टाकते या बॉटलमध्ये. आता दिवाळीचे कामं झाले ताईंनो आपले चालू.
असं एक दोन मिनिट हे टाकून माहीत आहे का, असं एक दोन मिनिट मुरू द्यायचं. आणि मी हे सगळीकडे टाकत आहे. एक दोन मिनिट मुरल्यानं माहीत आहे का एकदमच निघून जाते ते सगळं. हे पहा थोडं थोडं चमकत आहे, म्हणजे मी पुसत आहे ना तर तेव्हा चमकत आहे ते, किती छान दिसते. फक्त असं हलक्या हाताने असं पुसलं ना आणि नंतर मग कपड्याने पुसून घ्यायचं. हे बघा निघालं. आणि जास्त आपल्याला जोर पण हे पाहू शकता आपण किती घाण झालेलं आहे. आणि याच्यावर हे लिक्विड टाकलेलं आहे ताईंना मी. आणि लिक्विड टाकून मग हे बघा कसं निघते, पूर्ण डाग निघत आहेत. आणि हे जे हँडल आहे ना हे पण स्वच्छ निघत आहे. आणि हे बघा अशा प्रकारे निघते ही. तुम्हाला जर ही टिप्स माझी आवडली असेल ताईंनो तर तुम्ही पण करून पाहाल. हे बघा किती एकदम स्वच्छ निघालेलं आहे. आणि एवढं घाण झालेलं होतं ना माझं, हे खूप घाण झालं होतं. आणि खालपर्यंत पहा, हे पहा खालच्या फर्निचरपर्यंत पूर्ण स्वच्छ निघालेलं आहे.
पनीर टिक्क्यासाठी मी दही घेतलं आणि जिरे पावडर, लाल तिखट, गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ आणि दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे मी. आणि कांदे असे कट करून घेतलेले आहे, शिमला मिरची पण हे बघा असे कट करून घेतले आहे मोठे मोठे. दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. तर आपण आता हे जे आहे ना या सगळ्या मसाल्याचं मिश्रण करू आणि याच्यामध्ये टाकून देऊ आपण.
आणि हे दही माहीत आहे का ताईंनो, हे आंबट दही आहे. जर आंबट नसलं ना आपलं दही तर आपण निंबू पण टाकू शकतो याच्यामध्ये, पण मला आता निंबू घ्यायची काही आवश्यकता नाही आहे. हे चवीनुसार मीठ, जिरे पावडर, तिखट आणि गरम मसाला. आणि हळद जी आहे ना ताईंनो, तर आपण हळद आता एका तेलमध्ये गरम करू आणि ते याच्यात टाकू, गरम केलेली तर हळद. आणि गरम केलेली हळद जे आहे ना ती याच्यामध्ये टाकल्यावर वेगळाच कलर येते त्याला. हे चांगलं मिक्स करते मी. आता करते मी हळद गरम करते थोड्याशा तेलामध्ये. गरम तेलामध्ये टाकली मी हळद. आता हे चांगली फिरवून घेऊ. आणि हे दोन चमचे पोहे खायचे दोन चमचे मी बेसन घेतलं आणि ओवा पण घेतला आणि हे तेल घेतलं, तेलात गरम केली हळद. हे भाजलं मी बेसन आणि ओवा सोबतच भाजलेलं आहे. हे बघा चांगलं लालसर होऊ दिलं.
नाही ना.
आता हे मॅरिनेट केलेलं जे पनीर आहे ना, तर आपण ते थोडंसं फ्राय करून घेऊ तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकू तिखट चवीपुरतं.
फोडणीमध्ये ताईंनो बारीक कांदा आणि कलमी, लवंग, तेजपान वगैरे टाकलेलं होतं मी. आणि जे बेसन जे भाजून घेतलं ना मी, त्या बेसनाने माहिती आहे का काय होते, तर आपला जो रस्सा आहे ना तर तो असा घट्ट होते. नाहीतर मग काय होते, रस्सा एका इकडे दिसते आपल्याला आणि त्या रस्स्यामधलं पाणी वेगळं दिसते. तर त्याच्यामुळे मग जर आपण बेसन घेतलं ना तर त्याने बाइंडिंग होते आणि रस्सा पण खूप छान घट्ट होतो आणि टेस्टी पण होतो. त्यासाठी मी बेसन वापरलं.
तर अशा प्रकारे झाली आपली पनीर टिक्का recipy. आणि ग्रेव्ही पण पाहू शकता आपण, छान झाली.
ही आहे आपली संध्याकाळची वेळ आणि मी करत आहे आता कांदे भजे. संध्याकाळी कसं मुलांना काही ना काहीतरी वेगळं खायला पाहिजे ताईंनो. आणि मग नाटकं पण चालतात मुलांचे खायसाठी, हे कर ते कर, पण आपण आपल्याला कसं आपण आवडीनं करतो मुलांनी काही म्हटलं तर. तर मग म्हणून आज आता मी करत आहे कांदे भजे. आणि पाऊस पण चालू होता. आणि मी तुम्हाला फर्निचर साफ करायसाठी जे सांगितलं ना ताईंनो, तर त्या तुम्ही खरंच यूज कराल, कारण की एवढं छान फर्निचर निघते ना त्याने जास्त आपल्याला त्रास पण होत नाही आणि आपला हात पण दुखणार नाही. आणि थोडंसं तांदूळाचं पीठ पण टाकलेलं होतं. तांदूळाच्या पिठाने माहीत आहे का छान क्रिस्पी होतात आपले भजे. दिवाळी दसऱ्याची भरपूर कामं बाकी आहेत ताईंनो माझे. तुमचे झाले की नाही, तुमचे झाले का? आणि आता कसं कोणी कोणी नवरात्राच्या आधी पण साफसफाई करते, बरेच जणांचे झाले असतील कामं, पण माझे थोडेसे बाकी आहेत. आणि सगळ्या जणी आता कामात बिझी असतील, कारण की दिवाळीची साफसफाई, त्याच्या आधी दसऱ्याची साफसफाई, हे हा एक महिना कसा जातो ना काही समजतच नाही आपल्याला. तर त्या कामात माहीत आहे का, आणि मुलांची फर्स्ट टर्म पण येत आहे, त्याच्यामुळे कसं ताईंनो आपली खूप कसरत असते या महिन्यामध्ये. मुलांकडे लक्ष देणं आणि घरांची साफसफाई असे भरपूर कामं असतात आपल्याला. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ताईंनो, आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल.